काँग्रेसची सत्ता असताना नव्हे, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर भारत जगात 3 नंबरचा देश झाला- पालकमंत्री हसन मुश्रीफ. यावेळी बोलताना पालकमंत्री मुश्रीफ म्हणाले, हळवणकर साहेब तुम्ही जुने भाजपवासी आहात, मात्र प्रचार कसा करावा हे सध्याच्या कार्यक्रमाच्या गर्दीवरून मुन्ना महाडिक यांच्याकडून शिकण्यासारखे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विवेक शासकीय योजनांचा लाभ वंचित व गरिबांच्यासाठी दिला आहे, त्यामुळे विधानसभेला महायुतीचे 10 उमेदवार निवडून येतील असं सांगतात. उपस्थित नागरिकांमधून जल्लोष झाला.
आता मुन्ना महाडिक यांनी आपल्या मनोगतामधून महायुतीच्या विधानसभेच्या प्रचाराची पहिली सभा घेतलेली आहे. मी हळवणकर साहेबांना सांगू इच्छितो, हळवणकर साहेब तुम्ही जुने भाजपचे नेते आहेत, परंतु भाजपचा कसा प्रचार करावा या नवीन आलेल्या मुन्ना महाडिकांनी आता सगळ्यासमोर आपल्या आदर्श ठेवलेला आहे. अनेक विषयाचा त्यांनी उहापोह केलेला आहे. काही विषयावर मी स्पर्श करणार नाही, कारण त्या महानगरपालिकेच्या सत्तेमध्ये गोकुळमध्ये मी सहभागी आहे, त्यामुळं तेवढे विषय सोडून बाकीचे जे महायुतीच्या बद्दल आणि भारतीय जनता पक्ष आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा त्यांनी जो या योजना सांगितली, जी धोरणं सांगितली, ते वास्तविक या सत्यामध्ये आहेत. आज त्या महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून आणि त्याचा घटक म्हणून मी आज इथं उपस्थित आहे. आणि मला वाटतंय जितक्या त्यांनी योजना सांगितल्या, आजपर्यंतच्या 60 वर्षापेक्षा जास्त काँग्रेसची सत्ता असताना सुद्धा या देशाची उन्नती झाली नव्हती. इतकी फार मोठी उन्नती आर्थिक आणि आपण जगामध्ये सुद्धा आता तिसऱ्या नंबरवर येण्यासाठी नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान आणि सर्व आपल्या महायुतीच्या घटक पक्षांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. मी मनपूर्वक या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करतो, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या 10च्या 10 उमेदवारांना प्रचंड मताने आपण निवडून द्यावं, त्यांच्या मागं उभं राहावं. त्यांनी सांगितलं लाडकी बहीण योजना, मुलींचं मोफत शिक्षण, 3 सिलेंडर अशा अनेक योजना त्यांनी सांगितल्या. आज ही काय प्रचाराची सभा नाही. मला वाटते मुन्ना महाडिकांचं भाषण ऐकून मी तर अचंबितच झालो मला, कारण ही अपेक्षा मला या कार्यक्रमामध्ये नव्हती. ठीक आहे, त्यांनी याचा पुरेपूर संधीचा फायदा घेऊन ही प्रचारसभा यशस्वी केलेली आहे. याबद्दल मी प्रमुख पाहुणा म्हणून त्यांनी उपस्थित आणि संधी मला दिली, याबद्दल मनपूर्वक त्यांचे मी आभार मानतो.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.